एका तरुणाने सिव्हिल इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं, पण शिक्षणात मन लागत नव्हतं. त्यामुळे इंजिनिअरिंगचा आपला निर्णय चुकला हे लक्षात येताच त्याने पहिल्याच वर्षी तिथून काढता पाय घेतला आणि काहीतरी उद्योग करायचं ठरवलं. मग त्याने घरून थोडेसे पैसे घेऊन स्वतःचं गुऱ्हाळ सुरू केलं. आधी त्याने स्वतः गाडीवर फिरून गुळ विकला, पण जेव्हा गुळाची चव लोकांच्या जिभेवर रेंगाळायला लागली तेव्हा त्याच्या गुळाला परदेशातूनही मागणी आली आणि आज जगातल्या अठ्ठावीस देशांमध्ये त्याचा गूळ गाजतोय. वर्षाला कोटींचा टर्नओव्हर तो करतोय. ही गोष्ट आहे पुण्याच्या आंबेगाव इथल्या Aniket Khalkar यांची. Aniket Khalkar हे मूळचे पुण्यातल्या मंचरगावचे राहणार आहेत. लहानपणीच वडील वारल्यामुळे त्यांचं पालन पोषण हे त्यांच्या आईने केलं. शाळा झाल्यानंतर त्यांनी सिंहगड कॉलेजला ऍडमिशन घेतलं, पण कॉलेजमध्ये त्यांचं मन काही रमत नव्हतं. कॉलेज सोडून काहीतरी व्यवसाय चालू करावा हा विचार त्यांच्या मनात होता. बिझनेसचा विचार करत असतानाच त्यांना त्यांच्या परिसरातल्या ऊसावरून आपण गूळ उद्योग चालू करू शकतो अशी आयडिया आली. मग जर उद्योग करायचा तर त्याची माहितीही घेतली पाहिजे, म्हणून त्यांनी रिसर्च सुरू केला. सुरुवातीला त्यांनी एका मित्र तसेच दुसऱ्या सहकाऱ्याच्या गुऱ्हाळावर जाऊन महिनाभर अभ्यास केला. गूळ निर्मितीतलं तंत्रज्ञान समजून घेण्यासाठी कोल्हापूर इथल्या गूळ संशोधन केंद्रालाही भेट दिली. घराजवळच्या शेतात भट्टी बांधली. उत्तर प्रदेश इथल्या मुझफ्फरनगर इथे जाऊन ऊसाचा रस काढण्यासाठी क्रशर विकत आणलं. कोल्हापूर इथून कामगार आणून मोठ्या आकाराच्या कढई तयार केल्या. ऊसाचं वजन करण्यासाठी वजन काटा नसेल तर शेतकऱ्यांचा विश्वास बसणार नाही हे लक्षात आलं. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वजन काटाही त्यांना घ्यावा लागला. त्यामुळे त्यांचं बजेटही वाढलं. व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांचं वीस लाखांचं बजेट होतं, पण प्रत्यक्षात गुळाच्या मार्केटिंगपर्यंत हा खर्च पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपयांपर्यंत गेला. ऊसाची तोडणी तसंच गुऱ्हाळात काम करण्यासाठी उत्तर प्रदेशातून कामगार, कोल्हापूर जिल्ह्यातून गुळव्या यांची नेमणूक केली गेली. गुऱ्हाळ्याला लागणाऱ्या ऊसाची वाहतूक करण्यासाठी दोन ट्रेलर आणि ट्रॅक्टरही भाड्याने घेतले गेले. अनिकेत यांचं ऊसाचं दहा एकर क्षेत्र होतं. त्यामध्ये को eight six zero three two या जातीचा ऊस होता. त्यांनी परिसरात बाकी शेतकऱ्यांकडूनही ऊस घेणं सुरू केलं. भट्टीत जाळण्यासाठी इंधन बाहेरून आणावं लागायचं, यामुळे खूप खर्च वाढत गेला. गुळाचे भाव पडल्यामुळे सुरुवातीला त्यांचा बिझनेस तोट्यात गेला, पण अनिकेत यांनी हिमतीने संकटावर मात केली. गुळाचं उत्पादन, पॅकिंग, वाहतूक आणि विक्री ही सगळी कामं करताना त्यांची बरीच ओढाताण झाली. त्यामुळे त्यांचा पहिला हंगाम हा साधारण राहिला. त्यांना ना नफा झाला ना तोटा झाला. शिवाय अनिकेत यांनी गुळाची निर्मिती करताना स्वच्छतेवर जास्त भर दिला. या प्रकल्पासाठी अन्न सुरक्षा आणि प्रमाण प्राधिकरण संस्थेकडून परवानाही त्यांनी घेतला. उत्पादित मालाचा दर्जा टिकून ठेवण्यासाठी प्रयोगशाळेत त्यांनी सतत तपासणी केली. त्यांच्या एकूण गुळापैकी तीस टक्के गुळ हा सेंद्रिय पद्धतीचा असतो. यासाठी ऊसही सेंद्रिय पद्धतीने पिकवला जातो. ज्यावेळी घाऊक बाजारात गुळाचा भाव पडला आणि कमी नफा मिळायला लागला तेव्हा त्यावर उपाय म्हणून अनिकेत यांनी गौरी या नावाने गुळाचं ब्रँडिंग करून आंबेगाव जुन्नर तालुक्यातल्या व्यापाऱ्यांना गुळ विकायला सुरुवात केली. ते स्वतः बाईकवर फिरून गावागावात गुळाची डिलिव्हरी करायचे. शिवाय पुण्याच्या मार्केटमध्येही त्यांनी विक्री सुरू केली. शिवाय जुन्नर, नारायणगाव, पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी त्यांना बरीच मदत पुरवली. हळूहळू गौरी हा एक ब्रँड तयार झाला.
गुळाचा दर्जा चांगला असल्याने पुण्यातल्या एका कंपनीने त्यांचा गूळ खरेदी केला. गुळाचं पॅकिंग, ट्रान्सपोर्टचा खर्चही त्यांच्याकडून दिला गेला. गुळाचं हवाबंद पॅकिंग करण्यासाठी एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचं व्हॅक्यूम ट्रीट पॅकिंग मशीनही त्यांना उपलब्ध करून दिलं. त्यानंतर त्या कंपनीने आणि गौरी फूड्स यांनी एकत्रितपणे रॉयल सॅफ्रन नावाचा गुळाचा एक ब्रँड तयार केला. हा गुळ पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली अशा वेगवेगळ्या ठिकाणी विक्रीसाठी पाठवला गेला होता. अशा पद्धतीने त्यांनी या व्यवसायात चांगला जम धरला. अनिकेत यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे ते ज्या शेतकऱ्यांकडून ऊस खरेदी करतात त्या शेतकऱ्यांना ते पंधरा दिवसांच्या आत पेमेंट करतात. त्यामुळे शेतकरी वर्गात त्यांच्यावर विश्वास ठेवला जातो. सध्या त्यांच्या कंपनीत तीनशे शेतकरी सदस्य आहेत. पुढे बिझनेस वाढवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या मॉल्सला आपला गूळ द्यायला सुरुवात केली आणि पहिल्यांदाच त्यांना बिग बाजारची वेंडरशिप भेटली, जिथून त्यांनी आपला यशस्वीरित्या प्रवास सुरू केला. आज बिग बाजार सोबत एकूण अठ्ठावीस मॉलला ते आपला गूळ पुरवतात आणि आता गुळासोबतच त्यांनी शेंगदाणा चिक्कीचाही व्यवसाय सुरू केलाय. पण फक्त याच उद्योगावर डिपेंड न राहता त्यांनी ड्रिंकिंग वॉटर बॉटलची कंपनी आणि एक ऑटोमोबाईल शोरूमही उघडलंय. आणि आज त्यांचा हा गूळ अमेरिका, दुबई, लंडन यासोबतच अठ्ठावीस देशांमध्ये निर्यात होतो आणि यातून ते वर्षाला वीस कोटींची कमाई करतायत. या सगळ्या प्रवासात त्यांना साथ होती त्यांच्या भावाची आणि आईची. सुरुवातीला ऊसाच्या वाढीचा कालावधीचा अंदाज आला नाही, त्यामुळे उतारा कमी आला. ऊस तोडण्यासाठी मजुरांची अडचण आली, गूळ विकण्यासाठी खूप फिरावं लागलं, मार्केट मिळवण्यासाठी धडपड करावी लागली, काही लोकांनी त्रासही दिला. पण या सगळ्या अडचणींवर मात करत त्यांनी यशस्वी वाटचाल केलीच आणि आज आपल्या उद्योगातून कोटींची कमाई करून ते इतर तरुणांचे आयडॉल बनलेत. धडाडी, समस्यांना तोंड देण्याची क्षमता, व्यवसायातली हुशारी आणि अभ्यास या गुणांच्या बळावर आज Aniket Khalkar यांचा गूळ मार्केटमध्ये गाजतोय. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.